700 वर्ष आहे. 700 वर्षापूर्वी छेलीखेडे आपण म्हणतो जी आरती, छेलेखेडे ग्रामी तू अवतारलासी भक्तोद्धारासाठी राया तू फिरसी, ही स्वामीसूत महाराजांनी दिलेली आरती आहे. ते स्वामी महाराजांनी त्यांना दाखवलं की 700 वर्षापूर्वी हस्तिनापुरामध्ये पंजाबमध्ये छेलेखेडे गावामध्ये 8 वर्षाचा विजयसिंग नावाचा मुलगा वटवृक्षाखाली एकटा दोन गोट्या खेळत होता. एक स्वतःची गोटी, फुलवरती असे दोन गोट्या समोर आणि दोन्ही डाव स्वतःच खेळत होता. आणि असे खेळता खेळता दुपार होते, आणखी दोन प्रहर लोटल्यावरती धरणीतनं ओंकार यायला लागतो, ओम ओम ध्वनी यायला लागतो, भूकंप होतो आणि धरणी दुभंगून आपले 8 वर्षाचे स्वामी महाराज प्रगट होतात तिथे. आणखी स्वामी महाराजांचं तेज एवढं प्रचंड असतं की लोक तर सैरावैरा पळतच असतात, पण हा विजयसिंग देखील आपले डोळे झाकून घेतो. तर महाराज आपलं तेज कमी करतात. आणखी मग हा विजयसिंग विचारतो, कोण आहात तुम्ही? तर स्वामी महाराजांनी पहिलं नाव जे आपलं सांगितलं, माझं नाव नृसिंह भान, हे स्वामी महाराजांनी नाव सांगितलं. आपल्याकडे हस्तलिखित पोथी आहे, स्वामी अवतार कांड, जो उल्लेख मगाशी केला प्रथमेशनी. तर पुढच्या वर्षी मी प्रयत्न करेन तुम्हाला ती मूळ प्रत दाखवायचा, बघू. तर त्याच्यामध्ये पूर्ण सविस्तर हा वृत्तांत त्यांनी दिलेला आहे की महाराजांनी मग सांगितलं, मी तुझ्याशी खेळायला आलो, मित्र आहे मी तुझा. आणखीन स्वामी महाराजांची लीला सुरू होते, त्याच्याबरोबर खेळतात महाराज गोट्या. म्हणून आपण जेव्हा स्वामी प्रगट दिन इथे करतो तेव्हा गोटीचा प्रसाद आपण देत असतो. आणखीन असं संध्याकाळ होते तर विजयसिंग सांगतो, चला घरी चला महाराज. तिथे आई असते मोहनबाई. तर स्वामी महाराज म्हणतात, माई मला भूक लागली आहे, दूध दे मला. ते म्हणते, गाय तर भाकड आहे बाळा, आता दूध कुठनं आणू? तू जा ना माई बाहेर. तर भाकड गाय दूध देते, अशी स्वामीची लीला सुरू असते. तर स्वामी सांगतो, विजयसिंग म्हणजे तू त्या जन्मात तो तुझा जन्म होता आणि तेव्हापासून तू माझ्या बरोबर आहेस. असं सगळे जन्म स्वामी त्यांना दाखवतात की आणि आता हरिभाऊ म्हणून तुझा जन्म आहे, कर्माचे भोग कोणाला चुकलेले नाहीत. तर आता हे तुझे जे 26 वर्षाचं जे आयुष्य होतं आतापर्यंत, हे ते कर्माचे भोग भोगण्यासाठी तुला दिलेलं होतं. आता याच्या पुढे तुला माझं कार्य करायचं आहे असं म्हणून भगवी वस्त्र स्वामी उशीखालनं काढतात, त्यांच्या अंगावर टाकतात, त्यांना संसार लुटून टाक आणि आता माझं कार्य कर याच्या पुढे तू. तर स्वामी सूत महाराज म्हणतात, स्वामी मला काहीतरी सेवा सांगा. तर स्वामी म्हणतात, मला सफेद सफेद घेऊन ये. तर स्वामी महाराज तुम्ही तर दिगंबर असतात, तुम्हाला मी सफेद काय काय तुम्हाला मी अर्पण करू? तर स्वामी आपला उजवा पाय पुढे करतात. तर चांदी सफेद म्हणून चांदीच्या खडावा, त्यांनी 300 रुपये नेलेले असतात. इथनं जो फायदा झालेला असतो स्वामींच्या कृपेमुळे, त्या काळचे 300 रुपये म्हणजे विचार करा, आत्ताचे 300 रुपये नाही, 1868 सालचे 300 रुपये तर ते नेलेले असतात. मग त्यातनं चांदीच्या खडावा की आज त्याच्यावरती शंख चक्र गदा पद्म ही चिन्ह जी भगवान विष्णूंची आहेत त्याच्यावरती चिन्हांकित करून, कारण 8 वर्ष जसं भागवत तुम्ही जर वाचलं असेल तर भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण जेव्हा अवतार घेतात तेव्हा 8 वर्षाची घेतात आणि वसुदेवाच्या विनंतीवरनं नंतर बालरूप धारण करतात. तसे आपले स्वामी महाराज 8 वर्षाचे प्रगट झालेले आहेत.
आणि म्हणून ते सगळी विष्णूची चिन्ह त्याच्यावरती पादुकांवरती त्या चांदीच्या पादुका घडवतात आणि अक्कलकोटला घेऊन जातात आणि स्वामी महाराजांच्या चरणांमध्ये अर्पण करतात. स्वामी 14 दिवस रात्र त्या पादुका धारण करतात. बाकी पादुका, बऱ्याचशा पादुका अशा स्वामी नुसते चरण स्पर्श करायचे आणि प्रसाद म्हणून देऊन टाकायचे. काही थोडे 5-10 मिनिटं घालायचे, तासभर घालायचे आणि प्रसाद म्हणून देऊन टाकायचे. पण ह्या पादुका स्वामी महाराज दिवस रात्र रात्री झोपताना देखील काढत नाही. आणि 14 दिवस ह्या पादुका धारण करत असताना सगळ्यांना सांगतात की माझं हे आत्मलिंग आहे, मी हे कोणाला देणार नाही. आणि 14व्या दिवशी सगळ्या भक्तांना बोलवतात स्वामी, आणखी त्या पादुका काढतात, स्वतःच्या मस्तकापासून चरणांपर्यंत पूर्ण शरीराला स्पर्श करतात त्या पादुकांचा. आणि मग स्वामी सुत महाराजांना जवळ बोलवतात, त्यांच्या डोक्यावर त्यांच्या मस्तकावरती त्या पादुका ठेवतात आणि त्यांना आज्ञा करतात, समुद्रकिनारी जा, किल्ला बांधा, धर्माची ध्वजा फडकवा आणि जे अडले नडलेले तुमच्याकडे येतील त्यांना ह्याच्यापुढे तुम्ही मार्ग दाखवायचा आणि ती माझी मुंबापुरी गादी असेल. तर ते या मुंबापुरी गादीमध्ये स्वामींच्या आज आपण इथे भजनासाठी बसलेलो आहोत. म्हणून आपल्याकडे समोर तुम्हाला जे दिसतंय ती गादीची परंपरा आहे. आणि अक्कलकोट नंतर जर महाराजांनी कुठल्या मठाला गादी आपली म्हटलं तर ती ही एकमेव स्थान आहे की ज्याला स्वामींनी आपली गादी म्हटलेलं आहे. आणि त्या या आत्मलिंग पादुका की ज्या आपल्याला प्रसादरूपी आपल्या मस्तकावर ठेवण्यात येतील. आणि 14 दिवस धारण महाराज करतात, 13 दिवस का नाही, 11 दिवस का नाही, 16 दिवस का नाही. तर स्वामी महाराज जे आपल्याला अभिवचन देतात, अनन्यश्चिंतयंतो माम ये जना परिपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्, की जो अनन्य भावे मला शरण येईल त्याचं योगक्षेम चालवायची जबाबदारी मी घेतो.